हाय, मी पूजा आणि आजच्या आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी स्वागत करते. तर आजचा दिवस तसं तर रोजसारखाच, पण काहीतरी नवीन करायचं ठरवलं आणि आहोंनी मी ठरवलं की रुबी म्हणजेच आमची डॉग जिला की आम्ही ना आंघोळ घालायचं ठरवलं होतं आणि लगेचच तयारीला पण लागलो. तिला मस्त कंगव्याने विचरून घेतलं, ते तर मी शूट करायलाच नाही. त्यानंतर ना मस्त गरम पाणी व्हायला ठेवलं आहोंनी, तोपर्यंत तिला मस्त शॅम्पू वगैरे लावून धुवायला सुरुवात केली. आता त्यांनी सुरुवात केली आणि मी मध्ये लुडबुड नाही केलं असं होईल का, मी पण थोडी मदत केली, पण इथं शूट करायचं राहील. खूप हुशार आहे. आंघोळ झाली होती, इकडं मस्त उन्हाला अंग पुसत खाली बसलेली होती. आंध्राला तर मोठं असं काही मी टाकलं नव्हतं, म्हणून जे होतं त्यावरच ती पुसत होती. नंतर आहोंनी मस्त तिला पुसलं आणि आता बघा आमच्या मॅडम कशा चमकत आहेत ते. आणि हो, तिचे नखरे तर इथं चालूच आहे, थोडे थोडे खूप नखरे करते ती. आणि आता बघा किती क्यूट दिसती. आणि इकडे पप्पा काहीतरी काम करते ना, हा छोटू मध्ये मध्ये नाही करणार असं होईन का, तर ह्याची पण मस्ती इथं चालू होती. तो पण मध्ये मध्ये मदत करत होता. खूप क्यूट असं नाही का तिथं उभा राहिला होता बघत. तसं आम्हाला अजून नीट उभाही राहता येत नाही, पण आमचे असे नखरे चालू असतात अधूनमधून करायचे. तर हे सगळं करून आम्ही पण नाही का त्याची पण थोडीशी मजा बघितली, तर तो मस्त हसत होता इकडं. हे सगळं बघून त्याला पण आनंद होत होता. त्याचं आणि त्याच्या पप्पांचं इकडं मस्त चालू होतं. त्यानंतर हिला पूर्ण कोरडी झाली होती, तर तिचे केस वगैरे विचरून घेतले आहोंनी चांगले. ती खूप म्हणजे नाही काय ना अशी छान दिसत होती, त्यामुळे तिची एवढी सेवा चालली होती इकडं. तर चला बघू.
तर चला भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असंच सपोर्ट करत राहा. तर चलो बाय बाय.